महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. Good evening. निसर्गाच्या अलौकिक निर्मितीतून बहरलेल्या सृष्टीत सर्वात बुद्धिमान जीव फक्त मनुष्यच आहे असे आपण मानतो. सुखसमृद्धीच्या गराड्यात अडकलेल्या आणि तथाकथित प्रगतीच्या हव्यासाने झपाटलेल्या पालकांना स्वतःच्या बालकांचा विसर पडला की काय? नमस्कार, मी आरोही लक्ष्मणराव खंदारे, वर्ग सहावी, बालविद्या मंदिर वैभवनगर परभणीची विद्यार्थिनी. माझा विषय मांडते, बालपण हरवत चालले आहे काय? संत जगद्गुरु तुकोबाराय आपल्या अभंगात असे म्हणतात की लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. जगाच्या पाठीवर अशी कोणतीच व्यक्ती नाही की जिला स्वतःचे बालपण आठवत नाही. अहो, पण आम्हा मुलांच्या बालपणाचा विचार करण्यास कुणी तयारच नाही. माणूस नावाचा प्राणी इतका दुबळा कसा काय झाला? लोक म्हणतात की तो सृष्टीचा स्वामी झाला, पण तो आमचं बालपण हरवून गेला, पण तो आमचं बालपण हरवून गेला. आजच्या संगणकाच्या व धावपळीच्या युगात सर्व पालकांना भेडसावणारी सर्वात मोठी समस्या म्हणजेच मुलांचे योग्य संगोपन होय. अहो, प्रत्येक पालकाला वाटतं की माझं मूल सर्वगुण संपन्न असावं, यात गैर काय? पण त्या पालकांच्या अपेक्षेच्या ओझ्याखाली आम्हा मुलांचं बालपण हरवून गेलो, आम्हा मुलांचं बालपण संपून गेलं. आज लहान मुलांचे संगोपन कशा पद्धतीने होत आहे हे आपण प्रत्यक्ष पाहतच आहोत. आम्हा चिमुकल्यांच्या पण अनंत अडचणी असतात, त्या कुणाला सांगायच्या? आम्हाला काय हवंय काय नको. गोड कौतुक करणारी, वेळप्रसंगी हक्काने रागवणारी, पण क्षणातच मायेने जवळ घेणारी, योग्य संस्कार करणारी विद्यापीठच घरी नाही. आता विद्यापीठ म्हणजे कोण सांगा बरं? तर आपले आजी आणि आजोबा होय. आजी आजोबा हेच आपल्या आयुष्यातील आपले पहिले मित्र असतात. संस्कार रूपी ज्ञानाचा भांडार आजी आजोबाच घरी नाहीत. आजच्या घडीला पालक आपल्या मुलांना सर्व काही देऊ शकतात, मात्र स्वतःचा वेळ काही देऊ शकत नाहीत. आम्हा मुलांच्या भावना समजून घेण्यासाठी पालकांना वेळच नाही. आजकालच्या पालकांना वाटतं की मुलांना सर्व सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या की आपले कर्तव्य पूर्ण झाले. मग सर्व काही देऊनही आजची मुले समाधानी आहेत का? तर दुर्दैवाने नाही म्हणावे लागेल. हे ओळखलं कोणी? शिवश्री नितीनजी लोहट यांनी आपल्या वडिलांच्या सन्मानार्थ श्री रामरावजी लोहट सर विभागीय वक्तृत्व स्पर्धेत विषयच हा ठेवला आहे, बालपण हरवत चालले आहे काय? अहो, माझंच उदाहरण घ्या. माझे दोघे आईवडील शिक्षक आहेत. नोकरीच्या निमित्ताने ते घराबाहेर पडतात, म्हणून त्यांनी मला लहानपणीच डे केअर सेंटरला ठेवलं होतं. बालवय हे लहान मुलांचं खेळण्याचं, हसण्याचं.
बागडण्याचं वय होय. आई जर दिवसभर घरी नसली तर रडू यायचं हो. घरात आई वडील दोघेही कमावते असले तर घरी सुबत्ता येते, पण आम्हा मुलांचं काय? पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. आजी आजोबा, आई वडील, काका काकू असत. मोठ्या माणसांच्या वागण्यातून, बोलण्यातून लहान मुलांवर उत्तम असे संस्कार होत असत. आणि एकदा का मुलं सुसंस्कृत झाली की संस्कार त्यांच्या मनावर खोलवर रुजत असत आणि सुयोग्य संस्कारांनी तयार झालेल्या मुलांच्या हातून कधीच वाईट कृत्य होत नसतं. अहो, पण आता हल्ली परिस्थितीच वेगळी आहे. हम दो हमारे दो ही संकल्पना वाढीस लागली आहे. माझाच बंगला माझीच गाडी, माझाच बंगला माझीच गाडी आणि माझ्याच बायकोची गोल गोल साडी, हे फक्त म्हणण्यापुरतं मर्यादित आहे हो. पण आम्हा मुलांच्या योग्य संस्काराचं काय? तर याला फक्त एकच पर्याय, संस्काररूपी ज्ञानाचा भांडार असणारे मित्र म्हणून समजून घेणारे, माया ममता ममत्व प्रेम लाड पुरविणारे आजी आजोबा घरी असायलाच हवे, हेच माझं ठाम मत आहे. आजी आजोबांच्या आयुष्यातील स्वर्णकाळ आणि लहान मुलांचा उज्ज्वल भविष्यकाळ योग्य दिशेकडे गेला की लहान मुलांसाठी डे केअर सेंटर आणि वृद्ध आजी आजोबांसाठी वृद्धाश्रमाची आवश्यकताच भासणार नाही. आम्हा मुलांचं बालपण हरवण्याचं मुख्य कारण म्हणजे पालक आणि पालकांच्या अपेक्षेचं ओझं होय. अहो, आजकालच्या पालकांच्या अपेक्षा एवढ्या वाढल्या आहेत की आम्हा मुलांच्या वयाचा, बुद्धिमत्तेचा, शारीरिक क्षमतेचा विचारच केला जात नाही. आम्हा मुलांच्या भावभावना समजून घेण्यास कोणी तयारच नाही. आता कुटुंबात आहे ती फक्त शिस्त, वळण आणि अपेक्षा. यामुळे आम्हा मुलांचे बालपण पंगू होत चाललेले आहे. बालपणाचं वय हे संस्कारक्षम वय असतं. याच वयात आम्ही अनुकरण, शिक्षण, आपलेपण, शिस्त, वळण, शिक्षण याच वयात लवकर ग्रहण करतो. आम्हाला आमचं बालपण निरागसपणे, मनमोकळेपणाने, आनंदाने, स्वच्छंदीपणे जगू द्या. आम्हाला आमचं बालपण लेकरू म्हणून जगू द्या. मोठेपणी आम्हीच सुजाण नागरिक म्हणून जगू. पूर्वी पालक आपल्या मुलांच्या बुद्धिमत्तेनुसार, शारीरिक क्षमतेनुसार शिक्षण देऊन योग्य मार्ग निवडत असत. हो, पण आता मुलांपेक्षा पालकांमध्ये जास्त स्पर्धा वाढलेल्या आहेत. आम्हा बालकांचा तर कोणी विचारच करत नाही. घोडो और गधो को एक ही रेस में दौड़ा रहे हैं. पालक आपल्या मुलांना गर्दीतले का बनवत आहेत? उलट गर्दीच त्यांच्या मागे कशी येईल असा पालक का विचार करत नाहीत? गर्दीत माणसांच्या माणूस शोधते मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधते मी, या संगणकाच्या युगात बालपण शोधते मी, या संगणकाच्या युगात बालपण शोधते मी. पालकांनी आपल्या मुलांना सशक्त बनवलं पाहिजे, बळकट बनवलं पाहिजे. आणि बळकट म्हणजे अवघी शरीराने नव्हे तर मनाने सुद्धा बळकट केले पाहिजे. तरच मुले संघर्षाला सामोरे जाऊ शकतात, अशक्य गोष्ट शक्य करू शकतात.
हंड्यातल्या तापलेल्या पाण्याची अंघोळ न्हाणीतली असायची. हंड्यातल्या तापलेल्या पाण्याची आंघोळ न्हाणीतली असायची. लाईफ बॉय शिवाय दुसरी कंपनी माहीत नसायची. यातच आमची बच्चे कंपनी खुश असायची. यातच आमची बच्चे कंपनी खुश असायची. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, जाता जाता तुम्हाला मी सांगू इच्छिते की माझं Arohi Khandare Patil नावाचं यूट्यूब चॅनल आहे. तर केंद्र शासनाने बघा एक स्पर्धा आयोजित केलेली आहे राज्यस्तरीय. तर ते त्या स्पर्धेमध्ये काय आहे की मला 12 किल्ल्यावर जाऊन त्या किल्ल्यांची माहिती सांगून तो व्हिडिओ यूट्यूबवर टाकायचा आहे. आणि महाराष्ट्रातून फक्त 7 जण या स्पर्धेमध्ये सहभागी आहेत आणि संपूर्ण मराठवाड्यातून मी एकटीच या स्पर्धेमध्ये सहभागी आहे. तर तुम्ही माझ्या यूट्यूबवर आता मी सध्या 4 किल्ल्यांचे व्हिडिओ टाकलेले आहेत, रायगड, देवगिरी, शिवनेरी आणि प्रतापगड. तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल नक्की पहा, Arohi Khandare Patil. आणि तुम्हाला माझे अजूनही व्याख्यान पाहायला भेटतील. मी मार्गदर्शन अशी योग्य मार्गदर्शन करणारे असे व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला पहा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि जास्तीत जास्त वोट करा. लाईक केलं की ॲटोमॅटिक मला वोट होतं आणि तुमच्या या परभणीच्या कन्येला, महाराष्ट्राच्या कन्येला, मराठवाड्याच्या कन्येला नक्की विजयी करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.